काही गावच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवायला त्यांनी लवकरात लवकर या 2 दिवसात या त्या सोडवायला सांगितलेले आहेत.
ड्रेनेज लाईन सगळं ते तुंब भरून फुटले, असं फुटतात आणि पावसाळ्यात ते फारच घाणेरडं सगळं वरती ड्रेनेज लाईनचं पाणी येतं.
2017 मध्ये गाव गेलेत, आम्हाला असं वाटलं की पाणी मिळेल. अजूनही आमची लोक पाण्याचं कॅन घेऊन hadapsar गावामध्ये जातात, पाणी भरतात.
जवळजवळ 12 ते 14 लाख लिटरची दररोजची पाण्याची मागणी. या संदर्भामध्ये परवा ज्यावेळी मीटिंग झाली त्यावेळी पण आम्ही हा मुद्दा मांडलेला आहे.
नानांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर सहाय्यक आयुक्तांनी सांगितलं होतं मी मीटिंग बोलवतो आणि त्यांनी खात्यानेही या ठिकाणी मीटिंग बोलवली होती.
त्याच्यामध्ये आज चर्चा झाली ते बेसिकली MSEBचे अधिकारी आलेले आहे, त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आले आणि पथ विभागाचे अधिकारी आणि क्षेत्रीय कार्यालयातील आमचे घनकचरा किंवा आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Pune तील साडेसतरा नळी परिसरातील नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागतोय. तब्बल 168 कोटी रुपये टॅक्स भरल्यानंतरही ना नीट रस्ते, ना पाणी, ना वीज, ना ड्रेनेज यंत्रणा. त्यामुळे अखेर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरलेत आणि महापालिकेला जाग यावी म्हणून आंदोलन छेडलंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर hadapsar क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी नागरिकांसमवेत विशेष बैठक घेतली आहे. बैठकीत परिसरातील समस्या सविस्तर ऐकून घेतल्या गेल्या. रस्त्यांवरील खड्डे, पाणी टंचाई, ड्रेनेज यंत्रणेची दुरवस्था तसेच वीज वाहिन्यांमुळे निर्माण होणारा धोका या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. आम्ही 168 कोटी टॅक्स भरतो आणि त्या बदल्यात आम्हाला मिळते ती उपेक्षा. जर प्रशासन आणि राजकीय यंत्रणा यापुढेही दुर्लक्ष करत राहिल्या तर आम्हाला न्यायालयाचा दरवाजा ठोठवावा लागेल. आवश्यक असेल तर आम्ही आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करू, असा इशारा क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना तुपे यांनी दिलाय. या बैठकीत माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, भूषण तुपे, सीमा सावंत, हरी सावंत, दिलीप तुपे, राकेश भोसले, शैलेश शेलार, आकाश आटोळे आणि स्मिता गायकवाड यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले होते. महिलांनी आणि युवकांनी मिळून आपल्या परिसरातील समस्या ठामपणे मांडल्यात. नागरिकांनी मांडलेल्या सर्व समस्यांचा आम्ही तपशील घेतला आहे. संबंधित विभागांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. लवकरच या प्रश्नांवर उपाययोजना केली जाईल, अशी माहिती महापालिका hadapsar सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांनी दिली आहे. अमोल नाना तुपे यांनी महावितरणला देखील इशारा दिलाय. जीवघेण्या वीज वाहिन्या परिसरात आहेत. जर कोणतीही दुर्घटना घडली तर महावितरण अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ कचऱ्याचं साम्राज्य असल्याकडे लक्ष वेधले. साडेसतरा नळी परिसरातील नागरिकांच्या या लढ्याने Pune महापालिकेसमोर मोठं आव्हान उभं केलं आहे. आता प्रशासन या समस्यांना गांभीर्यानं घेतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अन्यथा नागरिक पुन्हा आंदोलनाच्या मार्गावर जाणार हे मात्र नक्की.
संबंधित अधिकाऱ्यांना, ज्या ज्या भागाचे संबंधित अधिकारी आहेत त्यांना बोलून आज महानगरपालिकेच्या ढवळे साहेबांनी मीटिंग लावली होती. त्या मीटिंगमध्ये सर्वांना ज्या ज्या विभागाचे आरोग्य खात्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, लाईट संदर्भातले जे काय MSEBचे होते, त्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी सर्वांना सांगितले आहे की जिथल्या काही गावच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवायला त्यांनी लवकरात लवकर या 2 दिवसात त्या सोडवायला सांगितलेले आहेत. आम्ही या माध्यमातून आपल्याला सांगतो की आमचा 168 कोटी 40 लाख रुपयाचा टॅक्स वसूल करतात. आजपर्यंत आमच्या गावाला कोणत्याही सुविधा दिल्या नाही. आज आम्ही ढवळे साहेबांना हे सुद्धा विचारलं, तुम्ही आमचा एवढा टॅक्स घेताय, तुम्ही आम्हाला काय काय सवलती दिल्या आणि कोणत्या स्वरूपात दिल्या, त्या लेखी स्वरूपात आमच्या गावात त्या सर्व ग्रामस्थांना तुम्ही सांगा आणि आम्हाला लेखी पत्र द्या. कुठल्या नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये यांच्या विरोधात न्यायालयात धाव घेऊ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रमुख महानगरपालिकेचे आयुक्त कार्यालय तिथं आम्ही सर्वजण मोर्चा घेऊन जाऊन आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडणार आहोत.
आज आम्ही साहेबांसमोर मांडले की पाणी आमच्या मी जिथं मध्य भागापर्यंत येतं, पण बाबावाडी असेल, दत्तनगर असेल, तिथं पाणीच नाहीये. आणि दुसरी गोष्ट, ज्या विद्युत धारा घरावरून आलेल्या आहेत त्या फार धोकादायक आहे. त्या फार घरावर पण झाडावर लोंबतात. कधी कधी बारकी मुलं घरावर चढले तर ते हात लागू शकतो, म्हणजे भविष्यात काही अनर्थ घडू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आता त्यांनी रस्त्यांची कामं केली, पण ते आता या पावसाळ्यात सगळी वाहून गेली. ड्रेनेज लाईन सगळं ते तुंब भरून फुटले, असं फुटतात आणि पावसाळ्यात ते फारच घाणेरडं सगळं वरती ड्रेनेज लाईनचं पाणी येतं. ह्या समस्या आम्ही साहेबांसमोर मांडल्या.
आता सहाय्यक आयुक्त hadapsar क्षेत्रीय कार्यालय या ठिकाणी आंदोलक अमोलनाना तुपे यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं, आम्ही सर्व पदाधिकारी मारुती आबा तुपे, भूषण तुपे, दिलीप तुपे हे सगळे कार्यकर्ते होते. तर आमचं दांगट वस्तीमध्ये जेणेकरून अंडरग्राऊंड झाले पाहिजे, जे मेन लाईट आहे त्या पोल एकदम जवळ आहे, त्या अंडरग्राऊंड झाले पाहिजे. पाण्याचा प्रश्न असा आहे की आतापर्यंत 2017 मध्ये गाव गेलेत, आम्हाला असं वाटलं की पाणी मिळेल. अजूनही आमची लोक पाण्याचं कॅन्ड घेऊन hadapsar गावामध्ये जातात, पाणी भरतात. वेळेवर पाणी आम्हाला मिळत नाही. कॅनेलमध्ये कचरा साचलेला आहे, तो साफ केला पाहिजे. त्याच्यामुळं मच्छर, डेंग्यू वगैरे होतात. आणि आमच्या समाज मंदिराची दुरवस्था आहे. 2017 मध्ये गावं जाण्याच्या अगोदर गट विकास अधिकारी यांनी त्या समाज मंदिराचा फंड टाकला होता आणि तो महानगरपालिकेला वर्ग केला होता. पण तो समाज मंदिर आम्ही आमच्या माध्यमातून ते जिल्हा परिषदकडून मंजूर करून घेतलं, बांधलं, पण त्या समाज मंदिराचा फंड काही आला नाही आणि तो समाज मंदिर झालं पाहिजे.
17.5 नळीच्या विविध समस्यांच्या संदर्भात मागील 4-5 दिवसापूर्वी आंदोलन झालं होतं. सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन ते आंदोलन केलं होतं आणि त्या माध्यमातून आज त्याच्या संदर्भातली चर्चेसाठी आज सहाय्यक आयुक्त ढवळे साहेबांनी बोलवलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या गावचे जे 5-6 समस्या ज्या आहेत त्या मुख्य म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय महत्त्वाचा आहे. जो पिण्याच्या पाण्याचा विषय आहे तो आमच्याकडं आता 3-4 लाख लिटर पाणी पडतं, पण ते गावासाठी पुरेसं नाही. गावासाठी नाही तर आमच्या भागामध्ये सोसायटी वर्ग फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्या ठिकाणी लाईन आता टाकून घेतलेली, जवळजवळ 12 ते 14 लाख लिटरची दररोजची पाण्याची मागणी. या संदर्भामध्ये परवा ज्यावेळी मिटिंग झाली त्यावेळी पण आम्ही हा मुद्दा मांडलेला आहे. त्यामुळे बुस्टर सिस्टीम लवकरात लवकर बसून हे पिण्याचं पाणी वाढून देऊ. 10 ते 12 लाख लिटर पाणी पुढील बुस्टर सिस्टीम बसल्यानंतर आम्ही वाढून देऊ, असं महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने आणि आयुक्तांच्या समोर आश्वासन दिलेलं आहे.
hadapsar Mundhwa क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त ढवळे साहेब यांच्याकडे जी आज बैठक झाली, नाना तुपे असतील, आपले भूषण असतील, दिलीप असतील, तया असतील, हरे असतील, नानांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलनानंतर सहाय्यक आयुक्तांनी सांगितलं होतं मी मीटिंग बोलवतो आणि त्यांनी खात्यानेही या ठिकाणी मीटिंग बोलवली होती. आणि ज्या नानांच्या यांच्या ज्या 6 समस्या होत्या त्या 6 समस्यावर खात्याने चर्चा झाली आणि त्यातून 8 दिवसामध्ये मी ह्या सगळ्या समस्या पूर्ण करण्याचं आश्वासन ढवळे साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याची पूर्तता आगामी काळामध्ये होईल. नाही झाली तर आम्ही सगळे मिळून Pune महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटणार आहे आणि या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी निवडून आल्यानंतर आजूबाजूच्या गावाचं पालकत्व असल्यामुळं की मी साडेसतरा नळीला त्या आंदोलनामध्ये गेलो होतो आणि आज या बैठकीला हजर.
दिनांक 13 जुलै 2025ला साडेसतरा नळीमधील अमोल तुपे साहेबांनी जी काही आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या अनुषंगानं ते 6 जे प्रमुख विषय होते त्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही आज बैठकीसाठी बोलवलं होतं. त्यातले काही अधिकारी बैठकीसाठी उपस्थित होते, काही आज अनुपस्थित राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आज चर्चा झाली ते बेसिकली MSEBचे अधिकारी आलेले आहेत, त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी आले आणि पथ विभागाचे अधिकारी आणि क्षेत्रीय कार्यालयातील आमचे घनकचरा किंवा आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या मागण्या ज्या माझ्या वॉर्ड स्तरावरच्या आहेत त्या बाबतीमध्ये मी संबंधित आमचे जे आरोग्य निरीक्षक आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्या भागामध्ये आठवड्यातून दर 15 दिवसांनी एकदा डीप क्लीन ड्राईव्ह घ्यायचा आणि जर काही कर्मचारी कमी पडत असेल तर ते बाजूच्या आरोग्य कोठीतून आपण त्यांना ते देणार आहोत. स्वच्छतेचा विषय वॉर्ड स्तरावरचा असल्यामुळे मी तो तातडीनं प्रायोरिटी बेसवर तो करून घेतो. दुसरी त्यांची जी मागणी होती ती पाणी पुरवठा विभागाची होती. तर पाणी पुरवठा विभागाचे संबंधित डेप्युटी इंजिनियर आज इथं उपस्थित होते. त्यांच्या मागणीप्रमाणे ते त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तिसरे जे अधिकारी होते ते आहे MSEBचे. MSEBच्या अधिकाऱ्यांशी पण त्यांची सविस्तर चर्चा झालेली आहे. पथ विभागाचे काही अधिकारी इथं उपस्थित होते. डांबर प्लांटच्या बाबतीत आणि डांबर गाड्यांची त्यांनी मागणी केलेली आहे. उपलब्धतेनुसार त्यांना ते डांबर गाड्या तातडीने देण्याच्या बाबतीत मी सूचना दिलेल्या आहे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर hadapsarच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.